चीनमध्ये ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजेच HMPV नावाच्या एका नव्या विषाणूचा फैलाव होऊ लागलाय. मोठ्या प्रमाणावर या विषाणूची लागण चीनमधील नागरिकांना झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र हा विषाणू कोरोना इतका जीवघेणा नसल्याचं आरोग्यविषयक तज्ज्ञ सांगतात. भारतामध्ये पहिले 3 HMPV रुग्ण सापडले, 2 बंगळुरूमध्ये आणि एक गुजरातच्या अहमदाबादजवळील चांदखेडा गावात. या तिन्ही रुग्णांमध्ये 3 ते 8 महिन्यांच्या चिमुरड्यांचा समावेश आहे. HMPV या न्यूमोव्हिरिडी गटातील एक विषाणू आहे, जो प्रामुख्याने श्वसनमार्गे पसरतो आणि सर्दी, खोकला, ताप अशी लक्षणं निर्माण करतो. सध्या या विषाणूबाबत तपास सुरू आहे, पण अजूनही सरकारी यंत्रणांकडून पूर्ण चाचणी अहवाल आलेला नाही. तरीही बंगळुरू आणि गुजरातमध्ये ह्युमन मेटान्यूमो व्हायरस बाधित रुग्ण आढळताच देशभर सरकारी यंत्रणा जागी झाले. महाराष्ट्र आरोग्य विभागाने देखील खबरदारीची उपाययोजनेची सूचना दिली. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं गुरुवारी ह्युमन मेटान्यूमो व्हायरस संदर्भात खबरदारीचे उपाय करण्यासाठी मुंबईत बैठक बोलावली. महाराष्ट्रात अद्याप MPVPचे एकही रुग्ण आढळलेला नाही, पण खबरदारीचे उपाय करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहतात Prahaar Newsline. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत MPVP या विषाणूबद्दल, जो सध्या भारतातही फार वेगाने पसरतोय. HMPVची लक्षणं सामान्यतः सर्दीसारखी असतात. खोकला, ताप, नाक वाहणं किंवा बंद होणं, घसा खवखवणं. गंभीर प्रकरणांमध्ये विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांना न्यूमोनिया किंवा ब्रॉन्कायटिस होण्याची शक्यता आहे. आणि काळजी वाटावी अशी बाब म्हणजे यावर लसीकरण आणि ठोस औषध सध्या उपलब्ध नाहीये. लवकरच उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळा सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारने देखील खबरदारीची उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या HMPV बाधित सर्वाधिक रुग्ण चीनमध्ये आहेत. त्यामुळे चीनमधून येणाऱ्या नागरिकांना भारतात थेट प्रवेश देऊ नये. चीनमधून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची वैद्यकीय तपासणी करावी अशी मागणी होऊ लागली. या संदर्भात इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात IMAचे माजी अध्यक्ष अविनाश भोंडवे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ जारी केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी या नव्या विषाणूबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
निर्मिती झाली आणि संपूर्ण जगभर तो पसरून सर्व जगामध्ये महामारी पसरली. लाखो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, कोट्यावधी लोक त्याच्यामध्ये बाधित झाले. त्याचप्रमाणे 2025च्या सुरुवातीलाही चीनमधूनच HMPV म्हणजे ह्युमन मेटान्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू तिथं साथ पसरलेली आहे. परंतु हा विषाणू फारसा नवीन नाही. या विषाणूची साथ काही वर्षांपूर्वी किंवा काही काळापूर्वी अमेरिका, कॅनडा आणि अन्य देशातही आली होती. हा विषाणू कोविडसारखाच जरी असला तरी कोविडच्या गटातला नाही. त्याचं लोकांना जो काही त्रास होतो किंवा त्याची जो व्हिर्युलन्स आहे हा कोविडपेक्षा कमी आहे. त्याच्यामध्ये मृत्यूदरही खूप कमी आहे. कोरोनाचा जो विषाणूचा ग्रुप होता किंवा गट होता त्यापेक्षा हा वेगळा आहे. हा न्यूमोव्हिरिडी नावाच्या एका वेगळ्या गटामधला रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस म्हणून जो RSV म्हणून ओळखला जातो त्या गटातला विषाणू आहे. याची बाधा झाल्यानंतर त्या व्यक्तीला नाकातून प्रचंड पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं, याचबरोबर हा जर आजार वाढत गेला तर न्यूमोनिया होण्यासारखीही लक्षणं दिसून येतात आणि याच्यामध्येही ऑक्सिजन कमी होऊ शकतो. परंतु हा तितका धोकादायक नाही. साधारणतः 5 ते 10 दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो. व्यवस्थित विश्रांती आणि इतर काही औषधं तापाची किंवा इतर घेतली तर व्यक्ती बरी होऊ शकते. भारतामध्ये याचे रुग्ण अजूनही आढळलेले नाहीत, परंतु कोविडसारखंच जर ही साथ पसरत राहिली तर कदाचित याचीही मोठी साथ येण्याची जगामध्ये अनेक देशांना भीती वाटत आहे. ह्या आजारावर अजूनही कुठलंही औषध नाही, परंतु हा आधीपासून माहीत असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस मात्र लवकर येईल. त्याच्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही. याचे प्रतिबंधक उपाय कोरोनासारखेच आहेत, म्हणजे मास्क बांधणं, गर्दीमध्ये न जाणं, दुसऱ्यांपासून अंतर ठेवणं 3 ते 6 फूट, आणि त्याचबरोबर आपल्या साबण पाण्याने किंवा सॅनिटायझरनी हात स्वच्छ सतत धुणं, नाकाला तोंडाला हात लावण्यापूर्वी, हीच याची प्रतिबंधक लक्षणं आहेत. आत्ता तरी भारतात याचे रुग्ण आढळलेले नाहीत, परंतु आपण सावधगिरी मात्र निश्चितच बाळगली पाहिजे.
2025च्या सुरुवातीला चीनमधून HMPV अर्थात ह्युमन मेटान्यूमोव्हायरस नावाचा एक विषाणू पसरला आहे. पण हा विषाणू नवीन नाही. या विषाणूची साथ काही काळापूर्वी अमेरिका, कॅनडा व अन्य देशातही आली होती, असं भोंडवे यांनी म्हटलंय. डॉक्टर भोंडवे यांनी व्हिडिओमध्ये HMPV विषाणूची लागण झाल्यास दिसणाऱ्या लक्षणांचा उल्लेख केला आहे. हा कोविड सारखाच असला तरी कोविडच्या गटातला नाही. त्याची तीव्रता कोविडपेक्षा कमी आहे. त्याचा मृत्यूदरही कमी आहे. कोरोनाच्या विषाणूच्या गटापेक्षा या विषाणूचा गट वेगळा आहे. न्यूमोव्हिरिडी नावाच्या गटातला हा विषाणू आहे. याची बाधा झाल्यानंतर नाकातून सतत पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं अशी लक्षणं दिसतात. याची तीव्रता वाढत गेली तर न्यूमोनिया होण्याची लक्षणं दिसून येतात. यातही ऑक्सिजनची पातळी कमी होऊ शकते, पण हा तितका धोकादायक नाही, असं भोंडवे यांनी नमूद केलंय. साधारण 5 ते 10 दिवसात हा आजार पूर्णपणे बरा होतो.
व्यवस्थित विश्रांती व इतर काही औषधं घेतली तर व्यक्ती पूर्ण बरी होऊ शकते. या विषाणूवर अजूनही कोणतंही औषध नाही, पण हा विषाणू आपल्याला आधीपासूनच माहितीचा असल्यामुळे जर याची साथ पसरायला लागली तर याची लस लवकरच येईल. त्यामुळे यापासून फार घाबरण्याचं कारण नाही. याचे प्रतिबंधात्मक उपाय कोरोनासारखेच आहेत. HMPV हा कोरोनासारखा जीवघेणा नसला तरी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. सुरक्षित राहण्यासाठी खबरदारी ही घ्यायलाच हवी. खोकताना किंवा शिंकताना हात रुमाल किंवा टिश्यू वापरा. हात स्वच्छ ठेवण्यासाठी साबण किंवा सॅनिटायझरचा वापर करा. गरजेशिवाय सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळा आणि मास्क वापरा. पुरेसं पाणी प्या आणि सकस आहार घ्या. वास्तव्याच्या आणि कामाच्या ठिकाणी हवा खेळती राहील याची खबरदारी घ्या. हस्तांदोलन, हात रुमाल, टिश्यू पेपर यांचा पुनर्वापर करू नका. रुग्णाशी जवळचा संपर्क, डोळे, नाक, कान, तोंड यांच्या वारंवार स्पर्श करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, वैद्यकीय सल्ल्याशिवाय स्वतःच औषधोपचार करणे अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. हा आजार कोरोना इतका धोकादायक नसला तरी आपण सावधगिरी नक्कीच बाळगली पाहिजे. सुरक्षित राहा, सजग राहा. त्रास वारंवार होत असल्यास वैद्यकीय सल्ल्यानेच औषधोपचार करा. आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. आमच्या Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.